भारतात पदवीधर झाल्यानंतर लगेच नोकरी मिळत नाही. देशात शिक्षितांचा बेरोजगारी दरही मोठा आहे. पण I I M I I T मधून उत्तीर्ण होणाऱ्यांना देश विदेशातील मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये लगेच नोकरी मिळते आणि कोट्यवधी रुपयांचं पॅकेज सहज मिळतं, अशा बातम्या आपण दरवर्षी ऐकत आलोय. पण देशातील नामांकित इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अर्थात I I T मुंबईमधून उत्तीर्ण झालेल्या इंजिनियरला आता नोकरीसाठी वाट पाहावी लागत असल्याचं यंदाच्या कॅम्पस प्लेसमेंटमधून समोर आलंय. I I T मधून शिक्षण घेणारे देखील बेरोजगार राहू लागलेत असंही आपण म्हणू शकतो. मुंबई I I टीच्या प्लेसमेंट सेलमधून किती जणांना नोकऱ्या मिळाल्या, नोकऱ्या न मिळण्याची नेमकी कारणं काय आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. देशात बेरोजगारीची समस्या मोठी आहे. भारत जगातील पाचवी मोठी अर्थव्यवस्था होत असली तरी पदवीधरांना मात्र नोकऱ्या मिळत नाहीत, ते बेरोजगार राहत आहेत. नुकताच इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनकडून भारतातील बेरोजगारीबद्दल सव्वीस मार्चला अहवाल सादर करण्यात आला. देशात पदवीधरांच्या बेरोजगारीचा दर हा एकोणतीस टक्के इतका आहे, तर न शिकलेल्या व्यक्तींचा बेरोजगारीचा दर हा कमी म्हणजेच तीन पॉईंट चार टक्के इतकाच आहे. या बेरोजगारीमध्ये त्र्याऐंशी टक्के तरुण आहेत. दोन हजार बावीस मध्ये पासष्ट पॉईंट सात टक्के तरुण बेरोजगार होते, म्हणजे एका वर्षात बेरोजगारीचा आकडा वाढलाय. तर दोन हजार वीस मध्ये हा दर चोपन्न पॉईंट दोन टक्के होता. दर्जेदार शिक्षण न मिळणं, नोकऱ्यांसाठी हवं ते कौशल्य नसणं, नोकऱ्या उपलब्ध न होणं ही त्याची कारणं असल्याचं दिसून येत आहे. देशातील दर्जेदार शिक्षणासाठी नावाजलेल्या I I T Mumbai सारख्या संस्थेतून शिक्षण घेणाऱ्यांना देखील आता नोकरीसाठी वाट पाहावी लागत असल्याचं समोर आलंय. I I T मुंबईमधून दोन हजार चोवीस मध्ये पदवी घेत असलेल्या दोन हजार विद्यार्थ्यांनी कॅम्पस भरतीसाठी नोंदणी केली होती. त्यातील छत्तीस टक्के म्हणजे सातशे बारा जणांची कंपन्यांनी निवडच केली नाही. असं होण्याचं एक पहिलंच वर्ष नाहीये. दोन हजार तेवीस मध्येही अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. दोन हजार तेवीस मध्ये कॅम्पस प्लेसमेंटसाठी दोन हजार दोनशे नऊ विद्यार्थ्यांनी नोकरीसाठी नोंदणी केली होती. त्यात एक हजार चारशे पंच्याऐंशी जणांना नोकरी मिळाली, तर बत्तीस पॉईंट आठ टक्के विद्यार्थ्यांच्या पदरी निराशाच पडली. म्हणजेच देशातील नामांकित संस्थेत शिक्षण घेऊनही नोकरी मिळाली नाही. विशेष म्हणजे देशात एकाही सर्वाधिक मागणी असलेल्या कॉम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंग पदवी घेणाऱ्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. माजी विद्यार्थी आणि global I I T alumni support ग्रुपचे प्रमुख धीरज सिंग यांनी दिलेल्या माहितीवरून हे समोर आलंय. ही आकडेवारी जानेवारी महिन्यातली आहे. प्लेसमेंट हे मे महिन्यापर्यंत सुरू राहतं, त्यामुळे आणखी काही जणांना नोकऱ्या मिळू शकतात. एक कोटीचं पॅकेज आता विसराच. I I T मधून शिक्षण घेतल्यानंतर लगेच एक कोटीचं पॅकेज मिळतं अशी अनेकांची धारणा झाली आहे.
कोटींचं पॅकेज घेणाऱ्यांची चर्चा होते, पण आता कोटींचं पॅकेज मिळणाऱ्यांची संख्याही घटली आहे. पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना एक कोटी रुपयांपेक्षा जास्त पॅकेज मिळाल्याचं जाहीर झालं होतं, पण काही कंपन्यांनी एक कोटीचं पॅकेज द्यायला असमर्थता दर्शवली. असं असलं तरी मात्र प्रत्यक्षात बावीस विद्यार्थ्यांनाच एक कोटीचं पॅकेज मिळाल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. ही वेळ का आली? I I T सारख्या प्रतिष्ठित संस्थांमधून शिक्षण घेतल्यानंतर ही वेळ का आली याबद्दलची वेगवेगळी कारणं समोर येत आहेत. जगभरातील आर्थिक मंदी हे एक कारण दिलं जात आहे. देश विदेशातील मल्टीनॅशनल कंपन्या नोकर भरतीसाठी येत असतात. यंदा मात्र नोकर भरतीसाठी या कंपन्या कमी प्रमाणात आल्या. यामध्ये रशिया युक्रेन युद्धाचं कारणही दिलं जाते. युद्ध आणि मंदीमुळं कंपन्यांकडून जास्तीची नोकर भरती टाळली जाते. तसंच टेक्निकल क्षेत्रातील रोजगार कमी होण्यात ऑटोमेशन आणि ए आयचा वापर कारणीभूत आहे. तर भारत आणि अमेरिका या दोन महत्त्वाच्या देशांमध्ये सार्वत्रिक निवडणुका होत आहेत, ही देखील कारणं यामागे असल्याचं अभ्यासक सांगतायत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि I I टीतून शिक्षण घेऊनही नोकरी न मिळण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathila follow करा.